नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज ना मी मस्त एक एकदम यम्मी हेल्दी टेस्टी असं छान अवाकडोचं टोस्ट बनवलं होतं. तर ती रेसिपी खास तुमच्यासोबत शेअर करते, कारण कधी कधी आपल्याला खूप सोप्या रेसिपी पण आवडत असतात आणि त्या हेल्दी असल्या तर आणखीच छान आवडतात. तर आज मी अवाकडो टोस्ट बनवलं होतं. त्याच्यासाठी अगदी बेसिक सोपं साहित्य घेतलेलं आहे. फक्त अवाकडो म्हटलं तर तुम्हाला आणायला लागेल, बाकी सगळं घरात असतंच. तर हे अवाकडो कसे घ्यायचे, तर साधारण मी आत्ता हे जसे माझ्या हातात आहे तसे ब्राऊन रंगाचे घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित पिकलेले असतात आणि आपण जेव्हा घेतो तेव्हा ते अगदी बोट लावून बघितलं तर किंचित त्याला ते दबले पाहिजे थोडेसे, पण अतिशय ब्राऊन रंगाचे घ्यायचे नाही, डार्क ब्राऊन रंगाचे, ते अति पिकलेले असतात आणि मग ते थोडेसे खराब पण निघायचा चान्सेस असतो आणि खूप हिरवट घेतले तर ते कच्चे निघतात. त्याच्यामुळे मीडियम ब्राऊन रंगाचे जसे आता तुम्हाला दिसतात व्हिडिओ तसे घ्यायचे, म्हणजे ते चिरायला कापायला खूप सोपे पडतात, छान पिकलेलं असतं गर आणि असे चिरून जर आपण त्याला काढून घेतलं तर एकदम सोपं होतं, स्मॅश करायला पण सोपं होतं, इव्हन चिरायला पण ते सोपे पडतात. मध्ये फक्त एक काप द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला असं ट्विस्ट करायचं आहे की एकदम अलगद अवाकडो निघून जातं, त्यातलं मधलं बी काढून घ्यायचं आणि हा गर असा मस्त वेगळा होतो. एकदम सोपं पद्धत आहे. याला स्मॅश करायचं आणि तुमच्या आवडत्या कुठल्याही भाज्या याच्यात तुम्ही मिक्स करून लगेच तुम्ही हा स्प्रेड बनवू शकता. पण मी थोडंसं याला ट्विस्ट केलेला आहे. कांदा टोमॅटो जरी घेतला असला तरी मी याला ना आधी मिक्सरमध्ये घालणार आहे, कारण मी याच्यात मिरची वगैरे मला नुसतीच घालायची नव्हती, तर ती यायला नको मध्ये म्हणून मला ती बारीक करून घ्यायची होती. तर तुम्ही नुसती मिरची ठेचून पण याच्यात डायरेक्ट घालू शकता, स्मॅश करून नुसतं. तुम्हाला जो सोपा चॉईस वाटेल तो तुम्ही करू शकता. भरपूर कोथिंबीर घालायची, याच्यात लिंबाचा रस घालायला मात्र अजिबात विसरायचं नाही, नाहीतर अवाकडो काळं पडतं. आणि याच्यामध्ये मिरेपूड, काळं मीठ असं सगळं तुमच्या चवीप्रमाणे मस्तपैकी घालायचं आहे. इतर रंगीत रंगीत भाज्या पण तुम्ही याच्यात ॲड करू शकता आणि हे स्प्रेड अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या युनिक पद्धतीने अगदी छान तयार करू शकता. तुमचं डोकं लावा आणि छान छान स्प्रेड बनवा. अवाकडो हे खूप हेल्दी असतं हे तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे. ते दिसतं पण छान आणि लागतं पण खूप मस्त आणि स्मूद असतं ते एकदम छान. त्याचे स्प्रेड खूप छान तयार होतात. आणि असं मी टोस्ट करून घेतली आहे ब्रेड, त्याला थोडंसं बटर लावलं आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. नुसतं भाजून घ्या आणि मस्तपैकी त्याच्यावरून वरतून कांदा टोमॅटो घाला आणि छान आपलं हे अवाकडोचं टोस्ट तयार आहे. खूप यम्मी, टेस्टी आणि तितकं सुंदर दिसतं. हे स्नॅक्सला तुम्ही देऊ शकता, मुलांना दुपारच्या खाण्यात देऊ शकता, डब्यात देऊ शकता, इव्हन केव्हाही कोणत्याही वेळेला तुम्ही पण खाऊ शकता, कारण हेल्दी आणि टेस्टी दोन्ही आहे. तर नक्की ट्राय करायला विसरू नका. ही साधी सोपी रेसिपी आणि तितकीच उपयुक्त रेसिपी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. पुढच्या भागात अशा छान छान रेसिपीसह आपण भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.